रमजान ईद निमित्त जवळा बाजार येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ईद मिलाफ व शिरखुर्मा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने जवळा बाजार, वसमत, औंढा, हिंगोली जिल्ह्यातील मुनीर पटेल यांचे मित्र कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ईद मिलाफ कार्यक्रमात आलेल्या सर्व नागरिकांच्या आभार मुनीर पटेल, फैसल पटेल, अजमत पटेल यांनी मानले. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील काँग्रेस नेते मुनीर पटेल यांनी गोरगरीब, कष्टकरी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी नेहमी पुढाकार घेऊन त्यांना सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला आहे. त्यामुळे सर्व समाजातील लोकांनी त्यांना नेहमी भरभरून प्रेमही दिले आहे. याचा प्रत्यय त्यांनी आयोजित केलेल्या ईद ए मिलाफ या कार्यक्रमाच्या निमित्ताने मोठ्या संख्येने आलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी कार्यक्रमात सहभाग घेऊन शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष मोहम्मद इसाक पटेल मेमोरियल एज्युकेशन सोसायटी अजमत पटेल, फैसल पटेल यांनी केले. ईद ए मिलाफ कार्यक्रमात MIP campus, Patel petrol pump जवळ, जवळा बाजार येथे हा कार्यक्रम संपन्न झाला.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुनीर पटेल साहेबांनी जे ईद मिलादचा त्या कार्यक्रमासाठी आम्ही औंढा तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आहे या पंचक्रोशीमध्ये त्यांचा जी संपर्क आहे, या पंचक्रोशीमध्ये ते दृष्ट लावील असा आहे. म्हणून ही परंपरा मित्रमंडळाची दरवर्षी एका ठिकाणी येणे, शुभेच्छा देणे आणि सुखदुःखाच्या गप्पा करून घरला वापस जाणे.
सन्माननीय मुनीर पाटील गेल्या अनेक वर्षापासून समाजातील सर्व घटकासाठी हा कार्यक्रम आयोजित करतात. या निमित्तानं सर्व मंडळी एकत्र येतात, शिरखुर्म्याचा आनंद घेतात आणि त्याचबरोबर एक वेगळं सौहार्द वातावरण निर्माण होतं. त्यामुळे या उपक्रमाच्या संदर्भामध्ये मी मुनीर पाटलाला खूप शुभेच्छा देतो. आम्ही जवळा बाजार या परिसरामध्ये नेहमीच सातत्यानं सांस्कृतिक, राजकीय असो किंवा सामाजिक असो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक उपक्रम सारखे राबवत असतो आणि मुनीर पाटील याच्या सातत्यानं सहभागी होत असतात. म्हणून पुन्हा एकदा आमच्या सर्व परिसराच्या वतीनं आणि आमच्या फिट फॉर लाईफ या ग्रुपच्या वतीनं मी मुनीर पाटील व त्यांच्या परिवाराला, त्यांच्या सर्व समाजाला या ईदच्या निमित्त आपण पत्रकार आहात, तुमच्या माध्यमातून सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो.
आमचे सर्वांचे आदरणीय लाडके मुनीरजी पटेल साहेब यांनी हा ईद मिलादचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे मुनीर पटेल साहेब ईद हा रमजान ईद संपल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ईद मिलादचा कार्यक्रम ठेवतात. हा कार्यक्रम म्हणजे हा अतिशय सुंदर कार्यक्रम असतो, ज्या कार्यक्रमामधून सर्व समाजामध्ये समतेचा गोडवा निर्माण करण्याचं काम पटेल साहेब या कार्यक्रमामधून करतात. पटेल साहेबाचं एक व्यक्तिमत्व असं व्यक्तिमत्व आहे की या पूर्ण परिसरामध्ये, औंढा तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये सुद्धा दिसणारे व्यक्तिमत्व आहे, जे की सर्व समाजामध्ये, सर्व जाती धर्मामध्ये मिळून मिसळून चालणारे व्यक्तिमत्व. कुठल्याही समाजाचा कोणताही कार्यक्रम असला तर पटेल साहेब स्वतः हिरिरीने त्यामध्ये भाग घेतात. एखाद्या गरीबाचं लग्न जरी असेल तर त्या ठिकाणी फेटा बांधून पटेल साहेब गेटवर उभे असतात स्वागत करायला. एवढं चांगलं व्यक्तिमत्व आज या ठिकाणी सर्वांनी त्यांनी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आज या ईद मिलाद कार्यक्रमानिमित्त मुनीर पटेल साहेबांनी सर्व माझे मुस्लिम बांधव या सर्वांना या कार्यक्रमानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
तर आज MIP campus या ठिकाणी शिरखुर्म्याचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. तसं तर सांगायला गेलं तर माननीय मुनीर पटेल साहेब हे किंवा यांच्या परिवारामध्ये दरवर्षीप्रमाणे म्हणजे जवळपास एक याला एक इतिहास आहे असं म्हणायला काय हरकत नाही किंवा एक परंपरा आहे. एक ते 5 ते 50 वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि त्यांनी ती परंपरा आजपर्यंत चालू ठेवलेली आहे. आणि त्या परंपरेप्रमाणे दरवर्षी ईद निमित्त, ईद झाल्याच्या नंतर 2-4 दिवसानंतर ईद निमित्त शिरखुर्म्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. आणि जवळपास जे काही जवळा बाजार परिसर आहे, या परिसरामध्ये जे काही 10-12 खेडे आहेत बाजूचे, आजूबाजूचे, त्या सर्व खेड्यामधून आणि जवळा बाजारमधून जवळपास सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी श्रीखुर्म्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. त्याचप्रमाणे हिंगोली आणि परभणी ह्या दोन्ही जिल्ह्यामधून हट्टा असेल, वसमत असेल, परभणी असेल किंवा त्याचबरोबर इतर शिरड शहापूर असेल, अशा ठिकाणचेही खूप सारे लोक आणि त्याचबरोबर विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन या श्रीखुर्म्याचा आनंद घेतात. त्याच पद्धतीनं हा श्रीखुर्मा जवळपास जे काही दरवर्षीप्रमाणे इथं साजरा होतो त्याच्यामध्ये 100 ते 150, 200 लिटर दूध इथपर्यंत लागतं इथं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बरेच लोक, सर्व जाती धर्मातले लोक या ठिकाणी येऊन त्यांचा आनंद द्विगुणित करतात. त्याचबरोबर ईद निमित्त एकमेकांना शुभेच्छा सुद्धा देण्याचा या ठिकाणी कार्यक्रम होत असतो.